नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष शेतीमधील नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. द्राक्ष शेतीतील जो खरड छाटणीचा पाया आहे याच्यामध्ये खरड छाटणी केल्यानंतर एकसारख्या फुटी मिळवल्यानंतर आपल्याला विरळणी किती वेळा केली पाहिजे, व्हिडिओचा विषय संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. आजचा व्हिडिओचा विषय आहे की खरड छाटणीनंतर बाग फुटून आल्यानंतर पहिली विरळणी साधारणतः कितव्या दिवशी केली पाहिजे आणि किती काडी संख्या ठेवली पाहिजे, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. परत एकदा व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो, 3-4 वेळा तुम्हाला व्हिडिओचा विषय सांगितला मी एकदम, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला द्राक्ष शेतीमध्ये जर चांगलं काम करायचं असेल तर खरड छाटणीमध्ये एकसारखी बाग फुटून आल्यानंतर चांगली सूक्ष्मगड निर्मिती करण्यासाठी विरळणी किती वेळा केली पाहिजे हा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी सुधाकरच्या व्हरायटीमध्ये आहोत. एक साधारणतः छाटणीनंतर 26 ते 28 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं, खालच्या दिशेने ज्या फुटी आहेत या फुटी आपल्याला काढून घ्यायच्या आहे. पहिली विरळणी आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने करून घ्यायची. खालच्या या जमिनीच्या दिशेने ज्या फुटी आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या आपल्याला अशा पद्धतीने. आणि जी फूट जोमाने वाढते, ज्या वेळेस पहिली विरळणी करतो त्यावेळेस 4-5 पानावर आपल्याला अशा पद्धतीने शेंडा पिंचिंग करून घ्यायचा आहे. या फुटी आपल्याला खालच्या दिशेने वाढणाऱ्या काढून घ्यायच्या आहे आणि जो शेंडा जोमाने चालतोय तो आपल्याला 4 ते 5 पानावर अशा पद्धतीने पिंचिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून पाठीमागं राहिलेल्या फुटी आपल्याला एकसारख्या मिळतील. आणि सूक्ष्मगड निर्मितीसाठी आपल्याला ही पहिली विरळणी 30 दिवसाच्या आसपास आपल्याला करून घ्यायची. आणि ही विरळणी करत असताना आपण या बाजूला देखील बघतोय, या ज्या जमिनीच्या दिशेच्या ज्या फुटी आहेत त्या फुटी आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आणि ही जी फूट फास्ट चालली ही तर 5व्या पानावर आपल्याला पिंचिंग करून घ्यायची, या बगल फुटी आपल्याला काढून घ्यायची. आणि हे काम करत असताना 30 दिवसाच्या दरम्यान हे काम केल्यानंतर आपण काय फवारणी केली पाहिजे, इथं आपल्याला फवारणी करायची आहे. एक्सपोर्टचं काम असेल म्हणजे निर्यातक्षम बाजारपेठेचं काम आपण करतोय, सुधाकर व्हरायटी आहे, थॉम्सन व्हरायटी, यामध्ये आपल्याला एक्सपोर्टचं काम करायचं आहे. इतरही गोल व्हरायटी आहे, यामध्ये एक्सपोर्टचं काम करत असताना प्रामुख्याने आपण त्या ठिकाणी काय केलं पाहिजे या गोष्टी आपण करत असताना विरळणी करतोय. या फुटी अशा पद्धतीने मोठ्या फुटी झाल्या या आपण पिंचिंग करतोय, जमिनीच्या दिशेच्या फुटी काढून घेतोय, विरळणी करतोय. यावेळेस इन्फेक्शन होतं, मग अशा वेळेस आपल्याला एक चांगला स्प्रे त्या ठिकाणी किंवा चांगली फवारणी आपण काय केली पाहिजे, तर आपल्याला 200 लिटर पाण्यामधून अगदी साधं कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे, कराटे 200 मिली, फॉस्फरस आपल्याला वेलीमध्ये वरतून फवारणीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यासाठी 0 52 34 500 ग्रॅम, आणि त्याच्यासोबत M45 mancozeb हे जे कंटेन आहे, मेन्कोजेब म्हणजे आपण M45 नावाने ओळखतो, हे M45 नावाचं बुरशीनाशक आपल्याला 500 ग्रॅम त्या ठिकाणी घेऊन फवारणी करायची. आता पुढचे 3-4 दिवस जाऊ द्या, 35-36 दिवस होतील, आपल्याला जमिनीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने फुटींचा वेग असेल आणि त्या फुटींचा वेग आपल्याला पेऱ्यातील अंतर कमी ठेवायचं आहे, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे प्लॅटिनम, ज्याच्यामध्ये फुलविक आहे, अमिनो आहे, इतरही काही कंटेन आहे, जेणेकरून वेलीला सक्षम कसं बनवतील. वाढलेल्या तापमानामध्ये पाणी कमी पडत असताना चांगल्या पद्धतीने आपल्याला सबकेन केल्यानंतर फुटी कशा निघून येतील, त्यासाठी आपल्याला हे एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि या प्लॅटिनम सोबत आपल्याला काय करायचं आहे नीट लक्षात घ्या. आपल्याला फॉस्फरस द्यायचं आहे, थोडंसं नायट्रोजन द्यायचं आहे, थोडंसं पोटॅश द्यायचं आहे. मग अशी ग्रेड मार्केटमध्ये आहे, 13-40-13 वापरू शकतात, 11-44-11 वापरू शकतात, 15-30-15 वापरू शकतात, एकरी 5 किलो 1 लिटर प्लॅटिनम सोबत. यानंतर थ्रिप्सचा प्रादुर्भाव तुमच्याकडं दाट त्या ठिकाणी होऊ शकतो, त्याच्यासाठी मोवेंटो एनर्जी 200 मिली आणि जंप 40 ग्रॅम अशी एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. आता तुम्ही 28-30 दिवसाला पहिली विरळणी मी सांगितल्याप्रमाणे केली. जे शेंडे फास्ट वाढत आहे त्यांना आपण टॉप करून घेतलं 5व्या 6व्या पानावर. आपल्याला सबकेन करायची आता 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान, आणि हे सबकेन करत असताना 5 ते 6 पानावर आपण पहिले सबकेन करणार आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं झाडावर आपल्याला काड्या ठेवायच्या या पद्धतीने, 1 2 3 4 ही काडी परत काढून घेतली, 5, त्याच्यानंतर इकडे 6 7 8 9 10 11 12, 12 ते 13 एका बाजूने आणि त्या बाजूने 12 13, म्हणजे अशा साधारणतः 25 ते 30 काडी संख्या आपल्याला ठेवायची, जेणेकरून आपल्याला एक्सपोर्टचं काम करत असताना 25 ते 30 काडी ठेवत असताना सूक्ष्मघड निर्मिती देखील चांगली मिळवायची. दुसरी विरळणी करत असताना आपण हे काम केल्यानंतर परत एकदा फुटी जोमाने वाढायला सुरुवात करतील, मग त्यावेळेस आपण त्या ठिकाणी सबकेन करणार आहोत. आणि ही सबकेन करत असताना पीटीएल अनालिसिस त्या ठिकाणी करायला शिका. बऱ्याचशा वेळा मी गेल्या 2-3 वर्षापासून शेतकरी मित्रांनो सांगतोय, पीटीओल अनालिसिस करण्या पाठीमागचं पानदेठ परीक्षण ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, पीटीओल अनालिसिस केल्यानंतर आपण खरड छाटणीनंतर आपल्या वेलीला काय काय अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आणि आपल्या वेलीमध्ये काय कमी पडतंय, जेणेकरून फॉस्फरस कमी पडतोय, दुय्यम अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम मॅग्नेशियम कमी पडतंय, सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं झिंक कमी पडतंय, बोरान कमी पडतंय, हे आपल्या लक्षात येईल. आणि आपल्याला पुढचा जो महत्त्वाचा पिरियड आहे 45 ते 85 दिवसाचा सूक्ष्मघड निर्मितीचा, जो सूक्ष्मघड तयार होतो तो नॅचरली त्या ठिकाणी सूर्यप्रकाश काडीला मिळाल्यानंतर ज्या डोळ्यांकडे सूर्यप्रकाश येतो तो सूक्ष्मघड तयार होतो. पण त्याला सक्षम करण्यासाठी आपण साधारणतः 85 ते 120 दिवसात काय केलं पाहिजे याचं आपल्याला प्रात्यक्षिक बघण्यासाठी किंवा आपल्या वेलीमध्ये काय कमी पडतंय याच्यासाठी 45 ते 55-60 दिवसाच्या दरम्यान PTL analysis त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या वेलीमध्ये सूक्ष्मघड निर्मितीसाठी बऱ्याचशा वेळा मी सांगत असतो, बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी सीसीचा वापर केला तरच सूक्ष्मघड निर्मिती होती, युरासिलचा वापर केला तरच सूक्ष्मघड निर्मिती होती. सायटोकॉनिन लेवल सगळ्यात महत्त्वाचं आहे. Cytokinin level means काय होतं त्या ठिकाणी आपल्या पांढऱ्या मुळांची संख्या, पांढऱ्या मुळांच्या पुढं जे तंतुमय मुळा त्या ठिकाणी निघतात त्याच्यासाठी आपल्याला सातत्याने जीवाणूंची संख्या कशी वाढवायची त्यासाठी एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी खरड छाटणीमध्ये पहिलं ॲप्लिकेशन आपण देतो. गेल्या 4-5 वर्षापासून असंख्य शेतकरी त्या ठिकाणी वापरतात. पाणी कमी असेल, वाढलेलं टेम्परेचर असेल, छाटणीच्या 2 दिवस अगोदर किंवा 2-3 दिवस नंतर आपण त्या ठिकाणी एकरी 4 ते 5 तास पाणी देऊन 5 लिटर फोरस्ट्रोक आणि 10 किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घेतो. आणि त्यानंतर तिसऱ्या चौथ्या वर्षाची बाग असेल, त्याच्या पुढच्या बागा असतील, एकसारख्या फुटी आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची आपल्याला त्या ठिकाणी गरज आहे एकसारख्या फुटी खरड छाटणीमध्ये मिळवल्यानंतर चांगली गर्भधारणा आपल्याला जर मिळाली, चांगला सूक्ष्मगड आपण त्या ठिकाणी तयार करू शकलो आणि त्या सूक्ष्मगडाचं पालनपोषण आपण चांगलं जर केलं तर आपल्याला गोडीबार छाटणीमध्ये खूप कमी अडचणी येतात, चांगल्या दर्जाचा माल आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ पहिली विरळणी साधारणतः 28, 30, 32 दिवसाला करायची, दुसरी विरळणी 38 ते 45 दिवसाच्या दरम्यान करताना सबकेन नीट लक्षात घ्या, सबकेन मेन केन आणि सबकेन याच्यामधली तफावत आपण लक्षात घ्या. सुधाकर सारखी व्हरायटी असेल, विगर व्हरायटी ज्याला आपण म्हणतो, RK सारखी व्हरायटी असेल, थॉम्सन असेल, याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन देखील 45-50 दिवसापासून कसं केलं पाहिजे तो व्हिडिओ लवकरच देईल. आजचा व्हिडिओ तुम्ही लक्षात घ्या, महत्त्वाचा व्हिडिओ होता की एकसारख्या फुटी मिळवल्यानंतर पहिली विरळणी आपण कधी केली पाहिजे आणि त्या विरळणीनंतर सूक्ष्मगड निर्मितीसाठी काय फवारणी केल्या पाहिजे. मी जास्त एकच फवारणी त्या ठिकाणी सांगितली, ड्रिपचं ॲप्लिकेशन सांगितलं. अजूनही बऱ्याचशा बागा छाटण्याच्या बाकी आहेत, त्या ठिकाणी 30 ते 40% छाटण्या झाल्या, बागा फुटून यायला सुरुवात झाली. डॉक्टर किसानचं ऑनलाईन मार्गदर्शन घेण्यासाठी पुढचे 15 दिवस, 15 ते 20 दिवस साधारणतः 10 एप्रिलपर्यंत ऑनलाईन मार्गदर्शन सुरू राहणार आहे. प्लॉट रजिस्टर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. त्याच्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळे नंबर दिले आहे. तरी एक नंबर सांगतो, 7719941122 या नंबरवर संपर्क करू शकतात. तो नंबर बिझी असेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, अजूनही 5-6 नंबर तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील, त्यावर संपर्क करून तुम्हाला येणाऱ्या अडचणी आणि तुम्हाला पाठीमागं काय अडचणी आल्या, रेग्युलर शेतकरी तर प्लॉट रजिस्टर करताय, शेड्यूल चालू करतायत, परंतु अजूनही नवीन काही इच्छुक शेतकरी असतील त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ होता. प्रामुख्याने खरड छाटणीमध्ये एकसारख्या फुटी मिळवल्यानंतर पहिली विरळणी ही झालीच पाहिजे 30-32 दिवसाला.
त्यानंतर 44, 45, 42, 45, 50 दिवसाच्या दरम्यान दुसरी विरळणी सबकेन झाली पाहिजे आणि त्यानंतर आपण काय फवारण्या केल्या पाहिजे आणि गर्भधारण्याच्या पिरियडमध्ये काय फवारण्या केल्या पाहिजे, पाणी नियोजन कसं केलं पाहिजे, तो व्हिडिओ लवकरच मी देण्याचा प्रयत्न करेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.